चार महिने झाले आम्ही माहिती मागवली, मग ग्राम कुठल्याही प्रकारची माहिती आजपर्यंत दिली नाही. जो सर्वसामान्यांचा कायदा आहे माहिती अवलोकन, त्याच्या अंतर्गत सुद्धा जवळजवळ एक महिना झाला असेल या ठिकाणी मी माहितीसाठी अर्ज दिला आहे. कुठेही भिंतीवरती सूचना फलकच दिसत नाही आहे. ही जी माहिती आहे ती जवळजवळ चार चार महिने होऊन जर आम्हाला सामान्य नागरिकांना मिळत नसेल, पंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे का, ती उपलब्ध का करून देत नाहीत? नमस्कार, जय शिवराय. आता मी आहे रासळ ग्रामपंचायतच्या बाहेर उभा आहे. या ठिकाणी आम्ही आज अशासाठी आलो आहे की माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत जवळजवळ चार महिने झाले आम्ही माहिती मागवली. मग ग्रामसभेची प्रोसिडिंग असेल, मासिक सभेची प्रोसिडिंग असेल आणि इतर तत्सम माहिती असेल, कुठल्याही प्रकारची माहिती आजपर्यंत दिली नाही. याच्यावरती साधारण मी तुम्हाला तारीखसुद्धा सांगतो, एकोणतीस नऊ एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला मी माहितीच्या अधिकाराचा अर्ज टाकला. त्यानंतर त्यांनी माहितीचा योग्य वेळेमध्ये माहिती न उपलब्ध केल्यामुळे प्रथम अपिली अधिकारी पंचायत समिती पाली गटविकास अधिकारी यांच्याकडे मी अपील केली. त्याची सुनावणीसुद्धा उद्या उद्या वीस तारखेला आहे. आणि जो सर्वसामान्यांचा कायदा आहे माहिती अवलोकन, त्याच्या अंतर्गतसुद्धा जवळजवळ एक महिना झाला असेल या ठिकाणी मी माहितीसाठी अर्ज दिला आहे. माहिती अवलोकनचा कायदा असा आहे की सामान्य नागरिकासाठी कोणासाठीही सुद्धा सोमवारी तीन ते पाच या वेळेमध्ये माहिती उपलब्ध करून देणं इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना बंधनकारक आहे, असा शासन परिपत्रक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला ग्रामसभा होता, ज्या वेळेला मासिक सभा होते, त्यावेळेला त्या सभेचं इतिवृत्त तात्काळ सूचना फल फलकावरती लावणं सुद्धा बंधनकारक आहे. परंतु या ठिकाणी आता आम्ही शूटिंग केलेली आहे, त्याचं चित्रफित केलेलं आहे की कुठेही भिंतीवरती सूचना फलकच दिसत नाहीये. तर ही जी माहिती आहे ती जवळजवळ चार चार महिने होऊन जर आम्हाला सामान्य नागरिकांना मिळत नसेल, इथल्या स्थानिक जे सदस्य आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती मिळण्या मिळवण्यासाठी अर्ज दिलेले आहेत, माहितीच्या अर्ज अधिकाराच्या अंतर्गत काही अर्ज दिलेले आहेत, पण इथल्या स्टँडिंग सदस्यांना सुद्धा ती माहिती उपलब्ध करून दिली नाही. बरं, हे कागदोपत्री आम्ही सर्व माहिती मागवलेली आहे, त्याचं कुठलंही उत्तर सुद्धा आम्हाला अजून आलेलं नाही. तर आम्हाला सामान्य नागरिकांना अशी शंका आहे, असा संशय आहे की बाबा या ही माहिती न देण्यामागे कुठेतरी ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे का, किंवा हा जर भ्रष्टाचार झाला नसेल तर ती माहिती उपलब्ध का करून देत नाहीत, याचा खुलासा इथल्या सरपंच आणि ग्रामसेवक यांनी आम्हाला द्यावा. आणि जर ही माहिती योग्य पद्धतीने आम्हाला मिळाली नाही तर मुख्य अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे सुद्धा आम्ही दाद मागणार आहोत. धन्यवाद.